आणि आता बातमी आहे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्या संदर्भात. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा आज नागपुरात जनता दरबार भरणार आहे. नागरिकांनी अर्जासह दरबारात उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात येत आहे. मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा आज नागपूरमध्ये जनता दरबार असणार आहे. मुख्यमंत्री सचिवालय हैदराबाद हाऊसमध्ये जनता दरबाराचं आयोजन करण्यात आलेलं आहे. दुपारी 12 ते 2 या वेळेपर्यंत हा जनता दरबार असणार आहे. तर मुख्यमंत्री स्वतः उपस्थित राहून नागरिकांच्या तक्रारी स्वीकारणार आहेत.
हैदराबाद हाऊस येथे जनता दरबारचं आयोजन करण्यात आलेलं. आपण जर बघितलं असेल तर सकाळपासून नागरिकांची जे रीघ पाहायला मिळत आहे. विशेष टोकनद्वारे एका अर्थाने नागरिकांना इथे आतमध्ये जाऊ देत आहे. 12 ते 2 या दरम्यान हे जनता दरबार आयोजित केला आहे. दुसऱ्यांदा Devendra Fadnavis हे जनता दरबार त्यांनी आयोजित केला आणि त्या दरम्यान जर बघितलं असेल तर प्रशासनाची जय्यत इथे तयारी पूर्ण झालेली आहे. विशेष करून जर बघितलं असेल तर विशेष टोकन आहे, त्या टोकनद्वारेच कुठेतरी नागरिकांना आतमध्ये जाऊ शकतात आणि आपल्या समस्या ज्या आहेत त्या समस्या एका अर्थाने मांडू शकतात. पाण्याची व्यवस्था सुद्धा प्रशासनाकडनं केली जातात. उन्हाळ्याचे सध्याच्या घडीला दिवस आहेत, कुठेतरी नागरिकांना याची गैरसुविधा होऊ नये यासाठी कुठेतरी पाण्याची सुद्धा व्यवस्था करण्यात आली आहे. त्यासोबत पोलीस प्रशासन जे आहे ते अलर्ट मोडवर आहे. येणाऱ्या नागरिकांची कुठेतरी विचारपूस केली जात आहे. जे काही अर्ज आहेत, नोटिफिकेशन जे कागद घेऊन आले आहेत त्यांची तपासणी पोलीस विभागाकडनं केली जातात. त्यासोबत विदर्भातील कानाकोपऱ्यातील जे प्रश्न आहेत ते मांडण्यासाठी नागरिक जे आहेत ते आपले अर्ज घेऊन आलेले आहेत. अनेक समस्या आहेत, त्या समस्याचे निवारण व्हावं, लोकाभिमुख कार्य व्हावं हेच या सरकारचा उद्देश आहे. आणि त्या हेतून जर बघितलं असेल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचे आज दुसरा जनता दरबार आयोजित केला आहे. नागपूर येथील विशेष करून मोठ्या प्रमाणात नागरिकांनी उपस्थित लावलेली आहे. तेजस मोहतुरे, Jai Maharashtra News, नागपूर.
आणि या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी तेजस मोहातुरे. तेजस, सध्या आपण पाहतोय मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचा नागपुरात जनता दरबार भरवला गेलेला आहे आणि याच जनता दरबाराला किती लोक उपस्थित आहेत, किती लोक तक्रारी घेऊन मुख्यमंत्र्यांसमोर मांडणार आहेत, आत्ताची तिथली परिस्थिती काय आहे, सुरक्षा व्यवस्था कशा प्रकारे करण्यात आलेली आहे?
नक्की जर बघितलं असेल तर आज सकाळपासून नागरिकांनी रीग लावलेली अक्षरशः Devendra Fadnavis यांनी दुसऱ्यांदा जनता दरबार आयोजित केला. त्यानिमित्त बघितलं असेल तर माझ्या समोर जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात नागरिक आलेले आहेत. त्यासोबत विदर्भातील कानाकोपऱ्यातून नागरिक आपले घराणे आहेत, आपल्या समस्या आहेत ते घेऊन आलेले आहेत. अनेक समस्या आहेत, त्या समस्या मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांच्याकडे पोहोचावे हेच या नागरिकांचे हेतू आहे. जर बघितलं असेल तर वेगवेगळ्या शिक्षण विभाग असेल, शेती संदर्भात असेल, असे वेगवेगळे महसूल विभागातील असे वेगवेगळे समस्या एकंदरीत नागरिकांच्या आहेत ते घराणे घेऊन आलेले आहेत, अर्ज घेऊन आलेले आहेत. त्यासोबत जर बघितलं तर पोलिसांची सुद्धा चोख व्यवस्था इथे आहे. पोलीस सुद्धा इथे जर बघितलं असेल तर मोठ्या प्रमाणात जे लोक आले आहेत त्यांचे घराणे ऐकून घेतात, त्यांचे अर्ज बघितले जातात, त्यानंतर विशेष टोकनद्वारे त्यांना आतमध्ये सोडलं जातात. बघितलं सकाळपासून मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. महिलांची विशेषतः जर बघितलं तर महिला वर्ग मोठ्या प्रमाणात इथे आलेले आहेत आणि विशेष टोकनद्वारे त्यांना आतमध्ये गेले जातात. त्यासोबत जर बघितलं असेल तर मुख्यमंत्र्यांनी स्वतः सांगितलं आहे की थोड्या वेळात पहिल्या प्रसार माध्यमांशी बोलताना त्यांनी सांगितलं आहे की नागरिकांची समस्या ऐकून घेऊन त्यांचे निवारण कसे करता येईल, त्यांची तक्रारी ऐकण्यासाठी मी दर महिन्याला असं जनता दरबार आयोजित करीन. आणि त्यानिमित्त जर बघितलं तर सकाळपासून मोठ्या प्रमाणात गर्दी आहे. पाण्याची प्रशासनाकडे व्यवस्था केली आहे, त्यासोबत आंब्याचा पन्हा असेल अशी वेगवेगळी व्यवस्था नागपूर प्रशासनातर्फे केली आहे.
जी
त्यासोबत मोठ्या प्रमाणात नागरिकांनी सकाळपासून गर्दी लावली चित्र दिसत आहे.
जी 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 धन्यवाद तेजस तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.